उर्मिला मातोंडकरनी उत्तर मुंबईतून जोरदार प्रचाराला सुरुवात केली. कधी ऑटोतून सफर तर कधी कार्यकर्त्यांसोबत वडापाव खाणं. मात्र आता तिने तिच्या पहिल्या सिनेमाच्या गाण्यावर मतदारसंघातल्या लोकांना ठेका धरायला लावलाय. ऐका उर्मिलाचं हे गाणं.
खिड़की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा. अरे दौड़ा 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 घोड़ा, खिड़की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा. अरे दौड़ा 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 घोड़ा, खिड़की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.